अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती व एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प बारामती यांच्या सहकार्याने बुधवार दिनांक सतरा रोजी पंचायत समिती बारामती येथे अंगणवाडी सेविका व कर्मचारी यांना सविस्तर मार्गदर्शन ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील यांनी ग्राहक संरक्षण हक्क व कायद्यातील तरतुदी, बी एस I care app व सायबर क्राईम आदी विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. वस्तू खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही, सायबर फसवणूक याबाबत राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन टोल फ्री व्हॉट्सअप क्रमांक देत उपस्थितांच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती तालुका अध्यक्ष संजीव बोराटे, उपाध्यक्ष सतीश खंडाळे, महिला अध्यक्ष मंजुश्री ताबरे, अ, सचिव महेश पवार, सहसचिव युवराज इंदलकर, सहकोध्यक्ष सचिन चौधर, पंचायत समिती ज्येष्ठ पर्यवेक्षिका शमिका दगडे, वनिता गाडे, राणी जाधव, वंदना चव्हाण, अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती सदस्य चेतन मोहिते, बाबासाहेब शिंदे, प्रशांत मोहिते, अजय पिसाळ, शंतनू जगताप, विठ्ठल नवरे, सौरभ शेजवळ, राजेंद्र खैरे, निलेश कदम, प्रमोद मोरे आदी उपस्थित होते. यावेळी प्रस्तावना महेश पवार व आभार संजीव बोराटे व शमिका दगडे यांनी मानले. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.